आज आपण पाहणार आहोत गुढीपाडवा विशेष पुरी. अजिबात तेलकट न होणारी ही गव्हाची पुरी. एक आपण इथे सिक्रेट टा पदार्थ त्याच्यामध्ये टाकणार आहोत. एकदम खुसखुशीत कमी तेलकट होणारी ही पुरी आणि जरी थंड झाली ना तरी अशीच टम्म फुगलेली ही पुरी राहते. तर चला लगेच पाहूया ही पुरी कशी करायची. तर ही आपण गव्हाच्या पिठाची पुरी करणार आहे. तर त्यासाठी इथं मी दोन कप गव्हाचं पीठ घेणार आहे. तुम्हाला किती पुऱ्या करायचं आहे त्यानुसार तुम्ही इथं गव्हाचं पीठ वापरू शकता, पण मी इथं दोन कप हे पीठ वापरणार आहे. तर ना एकदम मस्त अशी ही पुरी आपली खुसखुशीत तयार होते. थंड झाली तरी तशीच टम्म फुगलेली राहते आणि अजिबात तेलकट होत नाही. त्यात आपण ह्यासाठी ना एक सिक्रेट पदार्थ वापरणार आहे. तर इथं दोन चमचे आपण रवा घेतलेला आहे. रवा आपल्याला इथं बारीकच घ्यायचा आहे, जाड रवा वापरायचा नाही. आणि त्याऐवजी एक चमचा आपण बेसन पीठ घेणार आहे. बेसन पीठ नसेल तर तुम्ही इथं मैदाही वापरू शकता. तर एक चमचा तेल घातलेला आहे आणि चवीप्रमाणे आपण इथं मीठ घालून घेतलेलं आहे. तर आता आधी ना तेल सगळं ना आपण एकत्र पिठामध्ये घोळून घेऊया आणि थोडं थोडं पाणी टाकून एकदम घट्ट डो आपल्याला इथं मळून घ्यायचा आहे. तुम्ही जितकं पीठ इथं घट्ट मळताना तितकी तुमची पुरी ना इथं टम्म फुगते. तर रव्याचा आपण इथं वापर का केलेला आहे, तर रव्यामुळे आपली पुरी एकदम खुसखुशीत इथं अशी तयार होते, त्याच्यामुळे आपण इथं रव्याचा वापर केलेला आहे. एकदम घट्ट असं पीठ आपण इथं मळून घ्यायचं आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही पुरी नक्कीच करून पहा. एकदम मस्त अशी पुरी होते, अजिबात तेलकट होत नाही. तुम्ही पाहू शकता इतका घट्ट असा मी इथं डो मळलेला आहे. तर ह्याच्या आधी श्रीखंडाची रेसिपी आपल्या चॅनलला अपलोड केलेली आहे, तर तीही तुम्ही जाऊन चेकआउट करा. तर बघा थोडंसं तेल टाकून ना आपण मस्त पुन्हा एकदा हा डो मळून घ्यायचा आहे. चांगला सॉफ्ट होईपर्यंत हा डो आपल्याला इथं मळून घ्यायचा आहे. जितकं पीठ तुम्ही इथं चांगलं मळताना तितकी तुमची पुरी इथं ना मस्त अशी टम्म फुगते. ते बघा पाच मिनिटं मी चांगलं मळून घेतलेलं आहे. एकदम सॉफ्ट असा डो इथं आपला झालेला आहे. आता दहा मिनिटासाठी रेस्टला ठेवून आपण लगेच ह्याच्या पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. तर दहा मिनटं झालेली आहेत. पुन्हा एकदा चांगला डो आपण इथं मळून घेतलेला आहे. आता तुम्हाला पुरी छोटी मोठी कुठल्या आकाराची करायची आहे त्या आकारात तुम्ही इथं ना एक छोटा डो करून घ्यायचा आहे. मी लिंबा एवढे गोळे ह्याच्या इथं करून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता असे पाच सहा गोळे मी इथं करून घेतलेले आहेत. तर चला लगेच पाहूया आता पुरी कशी लाटायची. तर इथं तुम्ही पीठ सुकं पीठ गव्हाचं किंवा तेल लावून पुरी लाटू शकता किंवा अशी आपण एकदम छान असं इथं पीठ मळलेलं आहे त्यामुळे तेलाची इथं आवश्यकता पडत नाही. जरी गरज लागली तर तुम्ही तेल किंवा तूप इथं लावून किंवा गव्हाचं पीठ लावूनही पुरी मस्त अशी मळू लाटून घेऊ शकता. तर पाहू शकता एवढा थिकनेस आपण ठेवलेला आहे. तर आणखी आता आपण इथं दोन चार पुऱ्या लाटून घेऊया आणि लगेच पाहायचं आहे कसं तळून घ्यायचं आहे. तर साईडला कढईत तेल गरम करून घेतलेलं आहे, छोटीशी गोळी घालून घेतलेली आहे. बघा चांगलं तेल आपलं इथं कडकडीत तापलेलं आहे. तर आता एक एक पुरी अलगद आपल्याला ह्याच्यामध्ये सोडायची आहे. आणि काय करायचं आहे, तेलात टाकता टाकता पुरी फुललीच आहे, पण आणखी मस्त वरच्या साईडने क्रिस्पी होण्यासाठी ना आपण ना झारीने असं हलकं हलकं तेल सोडायचं आहे, म्हणजे एकदम पुरी टम्म फुगते. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतच आहात. हलकं हलकं तेल सोडल्यामुळं काय होतं, कलरही छान येतो. तर आपण इथं साखरेचा किंवा गुळाचा अजिबात वापर केलेला नाही आहे, तरी आपल्या पुरीला मस्त असा कलर आलेला आहे. तर साखर आणि गूळ वापरल्यामुळं काय होतं की पुरीला आपल्या असा छान कलर येतो, पण इथं आपण न वापरता सुद्धा मस्त आपली पुरी इथं कलर आलेला आहे. तर बघा सगळ्या पुऱ्या आता मी अशाच पद्धतीने तळून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता की ती मस्त अशा टम्म आपल्या ह्या पुऱ्या फुगलेल्या आहेत. तर जरी शेवटपर्यंत ही पुरी ना गार झाली तरी अशाच टम्म फुगलेल्या राहतात. इतक्या मस्त अशा ह्या पुऱ्या आपल्या तयार होतात आणि पुरी गरम गरमच खायला खायला छान लागते. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच ही पुरी करून पहा. एकदम मस्त अशा टम्म फुगलेल्या पुऱ्या इथं आपल्या तयार होतात. तुम्ही श्रीखंडासोबत, खिरीसोबत, कशासोबतही पुरी खाऊ शकता. तर तुम्हाला एक इथं तोडून दाखवते बघा, आपण हाताने प्रेस केली तरी बघा असं मस्त असं पुरी एकदम हे होत आहे. तर नक्कीच तुम्ही ही रेसिपी ट्राय करा. श्रीखंडाची रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, तर तीही तुम्ही जाऊन नक्कीच चेकआउट करा. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीवर, तोपर्यंत बाय बाय.